Afternoon all. आज माझ्या नंदेचं Kelvan आहे. छोटीशी तयारी केली आहे त्यांच्या केळवणाची. डेकोरेशन झालेलं आहे. समर्थाचे पप्पा समर्थाला घेऊन गेलेत त्यांच्याबरोबर, म्हणजे ती आम्हाला काम करून देईल. पाहुणे पण येतील इतक्यात आता. समर्था नाही आहे घरात, त्यामुळं एवढं शक्य झालंय, नाही तर ती करून नाही देत काही. पाहुणे आलेत जवळ, आमची पण तयारी झालेली आहे, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे सर्व. आई काय काय केलंय?
पोळी भाजी, मटकीची भाजी केली, बटाट्याची पिवळी भाजी सुकी, खीर, कांद्याची भजी, कोशिंबीर आणि मसाले भात आणि आणि नॉनव्हेज परत बिर्याणी केली.
आणि नॉनव्हेज पण केलंय ना? अरे वा वा वा, नवरीची बाईची मजा आहे.
आणि पुढे तर चाललं गरम गरम.
आणि आमच्या नवरी बाईला नॉनव्हेज खूप आवडतं.
परत गुलाबजाम स्वीटमध्ये.
अरे वा, चला <laughs> पाहुणे येतीलच इतक्यात.
या सगळ्यांनी जेवायला.
साऊ पण आमची येईल, डॅडा बरोबर गेली आहे.
आता काय,
समर्था पण येईल आता तिच्या वडिलांबरोबर.
आता तिला डाळ भात चारायचा, तिला पण भूक लागली असेल.
हम्म, तिला पण भूक लागली, तिचा जेवणाचा टाइम झालाय.
केलेलाच आहे म्हणजे, तर ती जेवेल आल्यावरती.
या या, welcome,
आली आतो आली
छान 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 केलं डेकोरेशन.
मागं बघा. थांबा मी हिला
कधी केलं बाई एवढं? बघ ना, छान केलंय सगळं.
थांब पिलू, पिलू थांब इथं.
डुगू या या, चल या.
thank you. डुगो डुगो, रांगोळीकडे जाऊ नको.
डुगू या,
Kelvan छान केलंय.
हिला लक्ष ठेवून करावं लागते सगळं.
डुगू या इकडे या, चल या या आतूकडे ये.
खुशी ये तू आतमध्ये, म्हणजे तिला घेशील तू.
कशी ये बा पिलूला घे. मॅचिंग मॅचिंग केले दोघांनी. घे.
अगं बया,
दोघीला घेऊन ये कशी बाहेर.
ये खुशी तिला बाहेर घेऊन.
हा चालेल, जा आतूच्या कडेला थांबा.
दिवा भिजला, थांब लाव का
हा लावा लावा,
ब्लॉग
बघू जरा कोण कोण आलंय. चेहरे दाखवा. काका काय काका काका आजी दाख दिसनात मुद्दा.
काका आहेत त्या खाली.
काका नाही दिसले चालेल फोनवर.
काकाला मी येतानाच ब्लॉग मध्ये घेतलं माझ्या.
वरती या.
हा ना.
काका पहिले दिसले बाहेर ना.
डुगू काय ग बाळा?
डुगू.
चल आतूच्या कडून येतो, चल.
थांब, ते दिवा दिवाला हात लावेल, थांब दिव्याला.
डुगू. हम्म. काय आहे?
तिची घ्यायला लागली, साईडला तोंड करते.
तुम्ही पण आले का?
कशी बाय बाय कर हात कर की.
हा.
चला चला, कशी इकडे.
Welcome.
चला डुगू.
या.
हा.
ए डुगू, डुगू डुगू लेवा डुगू यायला.
लागल लागल तिला लागल.
तयार करून ठेवलं सगळं. हा, मग म्हणून तर तयार ताट करत होतो ना. सावच्या कसं चाललं?
छान केलंय ना.
मैसा.
डुगूला सोड खाली. डुगू चल या. बरं नाही घेत, नाही घेत, नाही घेत.
त्याला टप्पो टाकू ए डुगू. हा.
काय खायचंय?
काय?
ये, चल ये.
काय डुगू? तुझं बरं राहिले ते जाऊ.
पाणी घ्या.
आतू ओळखीची ना आतू. डुगू.
बरं आहे काय?
डुगू.
हा, म्हणली. म्हणली, या काय नाही होत.
ए, डुगू.
बघायला नाही भेटायचं. परत येणं होत नाही ना.
थांब थांब, दोन कट.
One two three.
Congratulation. आवाज बी आला जेवण ना.
डुगू आतुला आतुला चाल. अयो अजून एक हात चाल साक्षी.
थांब, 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 सोड.
खुशी टॉप कर. काकाने.
हो, या इथं बसा पटकन.
ते सांग
इथं बसा ते ना. व्हिडिओ
तिला लय आनंद झाला केक कापायला.
हा, लय आवडतं हॅपी बर्थडे.
की तर हॅपी बर्थडे करू आपण, चला अजून हॅपी बर्थडे करू. Happy birthday, happy birthday Dugu, happy birthday झाला का हॅपी बर्थडे?
हा, डुगूचा हॅपी बर्थडे.
केक खायचा?
ते साखरपुड्याच्या टायमाला त्या पोरीचंच वाईट वाटायचं मला.
छोटी होती ती लय.
आता नाही तसं आता.
आता काय नाही बाया, दोन तीन दिवस राहायला.
हा, मी फोन
येत राहील आमची नेमकी.
राहिलं तरी.
हा, बोला.
तीन तारखेला एक पाच एकोणतीस तारखेला यात्रा आहे, दोन तारखेला.
नाही तरी यायचं दोन तारखेला.
ते केक.
म्हणलं का नाही? तिकडे काय केलं बघा.
आता राडा झाला.
अरे बापरे.
आता काय करायचं?
काय का म्हणून तरी मी एकच एकच सेकंड बघितलं.
नंतर. कसं आहे मांजर?
इथं इथं दोघं आहे.
वाजले का असे फोटो काढा.
थांबा थांबा, ते कापडान पुसते.
तो एकच असतो सगळ्यांना.
एकच असतो डबल.
तोच पोशाख असतो.
नाही, नाही, एकच एकच पोशाख.
तुम्हाला घालायचे असले तर घाला, की घाला. मग घाला त्यांना, चला.
आहे तिथं बसतो का? तिथं बसतो.
संगत बरोबर.
आहे तिथं बसतो.
बरोबर बसते तिथं.
हा, सांगा की असं.
ताई, तू आमच्या इथं येत आहे माझी घर.
नाही, ते लय गर्दी होईल मग, एकेकाला होऊ द्या. हा, म्हणजे काकांचं होऊ द्या आणि मग तुमचं. ते का बाबा दिसणार नाहीत ना. इकडे काय चाललंय
काय करायला?
आता? काय विस्कटलं तरी चालेल. राम राम. तुम्हाला ड्रेस घालायचा असेल तर घाला ड्रेस का?
घरी जायची इच्छा आहे ना मला माघारी.
राहावा आता, राहावा आता दिवस.
दुकान चालू आहे.
हा?
दुकान चालू आहे.
होय का? आणि कोण आहे मग तिथं? हा, मुलीला ठेवलंय.
धर, धर, धर.
आज आमच्या पुरीचा मामी. अरे बापरे, काय केलं आता?
फोटो पण काढू का? हा, व्हिडिओ चालू आहे.
डुगू.
डुगू बाई, तुमच्या डोक्यावर टाकली काय? ए डुगू, यायचं इकडं.
नाही, ते तिथे ना झाले तुझा.
तुला तेच ब- बघा ना, कधी ती फुलं हे करून टाकली.
आता ती वाढवते उद्योग आजीचा.
चाल- आम्ही चाललो भूर. ओय डुगू.
बाळा, इकडे बाई, इकडं. ए, तिला खाली ठेव, पडेल तोंडावर.
जावळ नाही काढलं का ग?
चेहरा.
परत आले बघ केस.
नाही, आता येऊ दे म्हणलं का काढलं नाही.
पूर्ण चमन.
साखरपुडा झाला ना साक्षीचा, मग तिकडून आल्यावर काढले बघा ते साखर.
साखरपुड्यासाठी थांबलो होतो. साखरपुडा झाला की लगेच दुसऱ्या दिवशी कट केलं. डुगू कोण आहे का डुगू? नाही. खेळायला आता खाली फुलं भेटलेत ना, आणि त्यात खेळायला पण आत्तू भेटली.
साक्षी हात लावतील असे. ठेव दे असे तिला.
तुमचं घ्या हो. ताई, तुमचं घ्या ना.
सगळ्यांची जेवण सगळं झालेलं आहे आता.
हे सगळं पोशाखाचं चाललंय बांधपान.
ते ते त्याने येणार आहेत त्यांचा.
नाही, इकडे लावलं.
हा.
तिचं करा आता की.
सिनेमॅटिक मध्ये
तिथंच ठेवते का?
इकडे इकडं. हा, इकडे जा तुम्ही.
बसून कशाला वाजत द्या.
हळदी कुंकू लावा.
शाळेत ती बघ आता.
हे बघा डुग्गू, डुग्गू कशी खेळती बघा.
ए
डुगू.
बारके पोरांचं खेळच असत ते.
ए बाळा इकडं.
ती मांडी कशी घालते हो ना पालती.
हा
अरे
तशीच बसती,
असती बसती ती,
हा
तशीच बसती.
तशीच बसती ती.
कशी बसते.
तसं शक्यतो बसा येत नाही बघा, लय त्रास होतो ना आपण ते.
हा तेच ना, त्रास होतो पाय दुखतात तसं.
तो लय खतरनाक व्यायाम आहे ते.
तुला खाते काय?
हा. वा.
खाली घे तिला, खाली घे, पडल बघ.
हो.
हा.
व्हिडिओ नमस्कार.
मांडी घालून बस, चल. हा, बस. पडशील. बस.
ताट करते मी तसं. बाबा.
चला निघालेत
नाही चांगलं केलं.
चला हो, येऊ का?
सर्व.
बाय बाय
बाय बाय.
पाय पड सर्वांच्या.
बाय.
तुझं कसं चालू
या उलट
या.
आहे? ओ नाही नाही नाही, चला, मैत्रिणी सारखे आहेत मला, असं का.
चला येऊ का? बाय.
हा बाय,
हो का?
छान झालं सगळं, छान.
thank you.
हो या नक्की आधी मी फोन करते तुम्हाला.
हो
अगं गपकी.
आपलं तर चालूच असतंय. चला हा बाय. पोचला फोन करा.
चल बाई.
हा
चला
हा चल.
चला या खाली. खुशी राहिली का? खुशी खुशी राहिली.
नाही येणार त्या.
हो आधी तुम्ही व्हिडिओ बनवून सेंड करा.
हो लगेच. आता बाळ झोपलं की व्हिडिओज बनवणार आहे. हा
चप्पल
चला
मी चप्पल
या, चला की बाबा. ही का कंती अशी?
नाही आता जाते पाय गेले.
बाय डुगू, बाय. ती
पावले पावले.
पाड पाड.
अगं
हे बघ फुलपाखरू आलं, फुलपाखरू.
हा तेवढंच असतं. हा मग काय वर आपलं सगळं मोकळं आहे ना तिथून मग.
मम्माला बाय कर, मम्माला बाय कर.
नाही मला करती ती तशी, तू आईंकडे असल्यावर.
बाय.
टाटा कर डुगू, डुगू टाटा कर, टाटा.
टाटा करा सगळ्यांना.
दोन दिवसात.
हा ते बघा करतीये,
बाय डुगू, बाय.
अजून टाटा करा.
बडशेप खायचं का?
पागे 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 पागे.
घ्या घ्या.
तिला तेच पाहिजे.
अरे
चॉकलेट नको मावशी, नको नको नको, फोडती ती. बाय. इकडे या. आज जरा लक्ष नाही देता आलं. हम्म?
थांब ना आता येऊ की चालले सगळे. हा तू चालली म्हणून रडती रडती बाय आम्हाला.
भेटू लग्नात.
वाव बाय.
<laughs>
या लवकर नक्की.
हा
ती बघा किती रडती.
अगं अगं येतो की.
धर धर धर.
अगं घे.
टाटा नको म्हणा, नको अगं, नाही नाही नको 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 नको.
घ्या.
अगं नको. टाटा करायला.
नको म्हणले ना बाबा.
अगं आई येणार आहे परत.
बाय बाय. आता लय रडायला यायला लागलं.
नको, नका नका देऊ.
हा, घ्या मला दाखवलं.
ते आहे का?
ते बघा. हं.
त्या त्या पाडले बघ.
हाडशील हा.
अगं.
ताता ताता ताता.
या आई परत.
आता जावा की थांबा, जाता ताता.